Hello everyone, welcome to Double Academy. तुम्हा सर्वांना माहिती की नागपूर महानगरपालिकेमध्ये वेकन्सी आलेली होती, त्याची एक्झाम देखील तुमची कंडक्ट झालेली होती. त्या रिगार्डिंग गुणवत्ता यादी जी आहे ती देखील डिक्लेअर झालेली आहे आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिगार्डिंग हे न्यू अपडेट जे आहे ते आलेलं आहे. आता हे तुमचं जे काही सिलेक्टेड स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे, त्याचा दिनांक काय आहे, या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ती इन्फॉर्मेशन पाहण्याआधी पहा, DMER ची जी काही वेकन्सी आलेली आहे त्या regarding lab technician, lab assistant तसेच फार्मासिस्ट म्हणजेच औषध निर्माता या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग सगळ्या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला त्या रिगार्डिंग काही तुमचे डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आता जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आहे ती आपण पाहणार आहोत. तर बघा, GNM मध्ये जे काही सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. उमेदवाराने खालील तक्त्यात नमूद केलेल्या वेळेत व दिनांकाच्या दिवशी पडताळणीकरिता उपस्थित राहणे हे बंधनकारक असणार आहे आणि पडताळणीकरिता अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवारांचे नाव या निवड यादीमधून कमी करण्यात येईल असं या महानगरपालिकेने जे आहे डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही तिथे प्रेझेंट असणं हे गरजेचं असणार आहे. तर बघा, त्यासाठी उपस्थित राहावयाचे ठिकाण कोणते आहे, तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर. तर पहा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन येथे उपस्थित राहायचं आहे आणि दिनांक बघा 8/7/2025 म्हणजेच 8 जुलै 2025 ला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे काही सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत, GNM ची जी काही एक्झाम कंडक्ट झाली होती त्यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या कॅन्डिडेटनी छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन येथे उपस्थित राहायचं आहे. बघा, ज्यांचं सिरियल नंबर 1 to 30 आहे आणि 31 to 60 आहे, म्हणजे सरळ सिरियल नंबर 1 to 60 ज्यांचा आहे त्यांनी सकाळी 10 ते 1:30 वाजेपर्यंत तिथे उपस्थित असणं आवश्यक आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिगार्डिंग तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन असेल, तुमचे 10, 12चे जे काही मार्कशीट असणार आहेत, जर तुम्ही कॅटेगरीतून फॉर्म फिलअप केला असेल तर जे काही तुमचे सर्टिफिकेट्स असणार आहे, caste certificate, caste validity, name change केला असेल तर name change certificate, ID proof, तुमचे फोटो, हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत तुमच्या सोबत तुम्हाला कॅरी करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा, सिरियल नंबर 61 to 120 म्हणजे 60 ते 120 सिरियल नंबर ज्या स्टुडंटचा आहे त्यांनी दुपारी 2 ते 6 या वेळेमध्ये तिथे उपस्थित असणं गरजेचं असणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे ज्या कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर येथे उपस्थित राहायचं आहे तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि दिनांक आहे 8/7/2025 म्हणजे 8 जुलै 2025 ला तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. सिरियल नंबर 1 to 30 असणाऱ्या कॅन्डिडेटनी सकाळी 9 ते 1:30 वाजेपर्यंत, 10 ते 1:30 वाजेपर्यंत तिथे उपस्थित राहायचं आहे. आणि सिरियल नंबर 61 to 120 असणाऱ्या कॅन्डिडेटनी दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत जे काही छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, सिव्हिल लाईन्स, नागपूर या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहायचं आहे. तर बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिगार्डिंग जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM याच्यासाठी जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका यांच्या ज्या काही अपकमिंग वेकन्सी आहेत, कल्याण डोंबिवलीचे तर ऑलरेडी ऍडव्हर्टाईज आलेली आहे, फॉर्म फिलिंग सुरू आहे. यामध्ये जे काही ANM, GNMच्या वेकन्सी आहेत त्याचा सिलेबस कंप्लीट बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. आणि त्या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. बघा, जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.